लहान मुलांना सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, तर नाश्त्याचे वेगवेगळे प्रकार हे व्हायलाच हवे. तर आज आपण ज्वारीचे कुरकुरीत जाळीदार डोसे बनवलेले आहेत. हे डोसे तुम्ही करून पहा, मुलं अगदी आवडीने खातील. डोसे पौष्टिकही आहे, कारण आपण ज्वारीच्या पिठापासून हे डोसे बनवलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं, हे डोसे अगदी झटपट तयार होतात. इन्स्टंट डोसे केलेले आहेत, त्यामुळे डाळ तांदूळ भिजत ठेवायची, वाटून घ्यायची काहीच आवश्यकता नाहीये. डोसे बनवताना आपण इनोचा किंवा सोड्याचा वापर बिलकुलही केलेला नाहीये. तर तुम्ही हे डोसे नक्की करून पहा, खूप सुंदर लागतात. तर अशाच नवनवीन चटकदार रेसिपी, पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण डोसे बनवायला सुरुवात करू. साधारण दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा धना पावडर घालूयात. अर्धा चमचा जिरा पावडर घालायची आहे. जिरे घालूयात. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहेत आणि एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे तो घालूयात. हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे ती घालूयात आणि खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. काळं मीठ घालूयात अर्धा चमचा. मिरेपूड घालायची आहे अर्धा चमचा आणि मिक्स करून घेऊ. तर ह्यामध्ये आपण खूप सारे मसाले वापरलेले आहेत. कोणतेही मसाले न वापरता प्लेन डोसेही तुम्ही बनवू शकता. पाणी घालायचं आहे आणि गुठळ्या अगदी व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत आणि आणखी पाणी घालायचं आहे. तर आपल्याला हे पीठ अगदी पाण्यासारखं बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी पाण्यासारखं पीठ आपण बनवून घेतलेलं आहे. आणि पाच मिनिटांकरता झाकून ठेवूयात आणि तोपर्यंत चटणी बनवून घेऊ. मिक्सी जारमध्ये काही लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. हिरवी मिरची घालायची आहे. दोन चमचे फुटाण्याची डाळ घातलेली आहे. कोथिंबीर घालूयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाणी घालायचं आहे आणि चटणी वा आणि चटणी वाटून घेऊयात. या ठिकाणी डोस्यांकरता लागणारी हिरवीगार चटणी तयार आहे. चटणी आणखी चविष्ट लागण्याकरता आपण तडका देऊयात. चटणी कितपत पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता.
तडका पॅन गरम केलेला आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. अर्धा चमचा जिरे घालूयात. मोहरी घालायची आहे अर्धा चमचा. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. अर्धा चमचा हिंग घालूयात. खूप सारा कढीपत्ता घालायचा आहे आणि गॅस बंद करूयात आणि असा दणदणीत तडका चटणीला द्यायचा आहे. तर डोस्यांकरता लागणारी चटणी ही तयार आहे. चला मग तर आता आपण डोसे बनवायला घेऊ. तर ह्या ठिकाणी पीठही अगदी छान भिजलेलं आहे. मिक्स करून घेऊ आणि आणखी थोडं पाणी घालायचं आहे. प्रत्येक वेळेस dosa बनवताना पीठ अशा प्रकारे वर खाली करून घ्यायचं आहे आणि dosa बनवायचा आहे. बऱ्याच वेळा असं होतं की पाणी पाणी वर येतं आणि तळाशी पीठ जाऊन बसतं. प्रत्येक वेळेस dosa घालताना पीठ वर खाली करून घ्यायचं आहे आणि dosa घालायचा आहे. तर तवा गरम झालेला आहे, तेल सोडायचं आहे आणि टिश्यूने पुसून घेऊयात. पाणी शिंपडायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे डोस्यांचं पीठ हे सोडायचं आहे. पीठ सोडल्यानंतर मध्यम आचेवर छान डोसे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही मध्ये जास्त लागते. डोस्यांची मधली बाजू ही लवकर भाजली जाते. डोसे सर्व बाजूने भाजून घेण्याकरता अशा प्रकारे तुम्ही तवा फिरवून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता की डोसे अगदी छान कुरकुरीत भाजले गेलेले आहे. तर हे डोसे दुसऱ्या साईडने भाजून घ्यायची बिलकुल गरज नाहीये, कारण डोसे अगदी पातळ आहेत. आता आपण डोसे काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे इतर डोसेही बनवून घ्यायचे आहेत. पाहता क्षणी लगेच लक्षात येतं डोसे किती छान आणि कुरकुरीत झालेले आहेत आणि तितकेच ते पौष्टिकही आहे. पाणी शिंपडायचं आहे, डोस्यांचा तवा पुसून घ्यायचा आहे आणि मगच डोसे बनवायचे आहेत. डोसे बनवताना पीठ एकदा वर खाली करून घ्यायचं आहे. डोस्यांचं पीठ घट्ट वाटत असेल पाणी घालून पुन्हा पीठ पातळ करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपले कुरकुरीत ज्वारीच्या पिठाचे डोसे हे तयार आहेत. डोसे अप्रतिम झालेले आहेत. ह्या डोस्यांमध्ये आपण खूप सारे मसाले वापरलेले आहेत, त्यामुळे चटणी नसेल तरी हे डोसे असेच खायलाही खूप छान लागतात. तर अशा प्रकारे ज्वारीच्या पिठाचे कुरकुरीत डोसे तुम्ही करून पहा आणि मला सांगा कसे वाटले ते. तर अशाच नवनवीन चटकदार रेसिपी, पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे.
म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.